अंजनगाव बारीपासून असलेल्या पार्डी देवी येथील शेवंडे कुटुंबातील वंशपरंपरेने गाड्या ओढण्याचा परंपरा हनुमान महोत्सवी दिनी पार्डी येथे पार पडली. कुटुंबातील हरिश्चंद्र शेवंडे यांनी हनुमान मंदिरापासून पाच बैलगाड्या ओढल्या. यावेळी पारडीसह इतर आजूबाजूच्या गावातील असंख्य नागरिक हा अभूतपूर्व सोहळा पाहण्यासाठी उपस्थित होते. नागरिकांसह भक्तांनी मोठी गर्दी या कार्यक्रमानिमित्त केली. शेवंडे यांची गावातील विधिवत पूजा करून थेट हनुमान मंदिरापासून आपल्या असीम अद्भुत शक्तीचे अनोखे प्रदर्शन या हनुमान भक्ताने दाखवले. यावेळी गावात एकच प्रकारे धार्मिक उत्सवाचे स्वरूप आले होते. शंभर वर्षापासून चालत असलेली ही परंपरा एकाच कुटुंबातील तिसरी पिढी भूषवत आहे. त्यामुळे या कार्यक्रमात दूरवरून भक्तगण आपली हजेरी दरवर्षी लावतात. तसेच या दिवशी पारडी येथील गंगा जमुना गोसावी मरामाय या तिन्ही मातेच्या मिरवणुका गावातून मोठ्या उत्साहात मोठ्या भक्तिभावाने पूर्ण गावात या मिरवणूक प्रदक्षिणा घालतात. यानंतर गावातील एका ठिकाणी दहीहंडी फोडण्यात आली. सर्वत्र पौर्णिमेच्या दिवसेपर्यंत चालणाऱ्या या चैत्र नवरात्राचा शेवटचा दिवस असून देवी भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते अशी नागरिकांची श्रद्धा आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.